मित्रांनो, नमस्कार. आज आपण महाराष्ट्र सरकारच्या महिलांसाठी चालू असलेल्या अत्यंत महत्त्वाच्या आणि लोकप्रिय योजनेबद्दल म्हणजेच लाडकी बहीण योजनेबद्दल बोलणार आहोत. या योजनेत सरकारने महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी मोठे पाऊल उचलले आहे आणि पात्र महिलांना दरमहा आर्थिक सहाय्य दिले जाते. आज आपण विशेषतः या योजनेतील तेरावा आणि चौदावा हप्ता कधीपर्यंत जमा होणार आहे, त्याची प्रक्रिया काय आहे, तसेच भविष्यातील हप्त्यांचा अंदाज याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लाडकी बहिण योजना महाराष्ट्र सरकारने महिलांना आर्थिक स्थैर्य देण्यासाठी सुरू केली आहे. पात्र महिलांना सरकारकडून ठराविक रक्कम दरमहा थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. यामागचा उद्देश म्हणजे महिलांच्या दैनंदिन गरजांसाठी आर्थिक मदत उपलब्ध करून देणे, त्यांना स्वावलंबी बनवणे आणि त्यांच्या कुटुंबाला आधार मिळवून देणे हा आहे. या योजनेच्या पहिल्या काही हप्त्यांमध्ये थोडा विलंब झाला होता, परंतु आता योजना बऱ्याच प्रमाणात नियमित झाली आहे. सध्या अनेक महिलांना प्रश्न पडत आहे की तेरावा आणि चौदावा हप्ता नेमका कधी जमा होणार. शासनाकडून मिळालेल्या ताज्या माहितीनुसार तेरावा हप्ता ऑगस्ट महिन्याच्या मध्यापर्यंत जमा होण्याची शक्यता आहे, तर चौदावा हप्ता सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात किंवा मध्यात जमा होईल असा अंदाज आहे. काही वेळा बँक व्यवहारातील तांत्रिक कारणांमुळे दोन तीन दिवसांचा फरक पडू शकतो, त्यामुळे घाबरण्याची गरज नाही. या योजनेतील रक्कम डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीने थेट बँक खात्यात जमा केली जाते, त्यामुळे तुमचे आधार बँकेशी लिंक असणे आवश्यक आहे. तसेच एन पी सी I मार्फतवर खाते सीड झालेले असावे, म्हणजे रक्कम योग्य खात्यात जाईल. जर खाते निष्क्रिय असेल तर रक्कम परत सरकारकडे जाऊ शकते, त्यामुळे खात्याची स्थिती वेळोवेळी तपासणे महत्त्वाचे आहे. तुमचा हप्ता जमा झाला आहे की नाही हे तपासण्यासाठी तुम्ही उमंग ॲप, P F M S website किंवा तुमच्या बँकेच्या पासबुकमधील नोंदी तपासू शकता. तसेच आधार कार्ड क्रमांक वापरून पी एफ एम एसवरील नो your payment पर्यायातून सुद्धा तपासता येते. पात्रतेबद्दल बोलायचे झाल्यास महाराष्ट्रातील स्थायी महिला रहिवासी, वय एकवीस ते साठ वर्षांच्या दरम्यान असलेल्या महिला, सरकारने ठरवलेले उत्पन्न निकष पूर्ण करणाऱ्या महिला आणि स्वतःच्या नावावर बँक खाते असणे या अटी पूर्ण झालेल्या असाव्यात. या अटी पूर्ण झालेल्यांनाच हप्ता मिळतो. भविष्यातील हप्त्यांचे वेळापत्रक बघितले तर जर ऑगस्टमध्ये तेरावा हप्ता आला तर सप्टेंबरमध्ये चौदावा हप्ता मिळेल. त्यानंतर ऑक्टोबरमध्ये पंधरावा आणि नोव्हेंबरमध्ये सोळावा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजे प्रत्येक महिन्याला किंवा दोन महिन्यांच्या अंतराने नियमितपणे हप्ते मिळतील असा अंदाज आहे. जर हप्ता वेळेवर जमा झाला नाही तर आपल्या ग्रामपंचायत किंवा नगरपालिका कार्यालयातील महिला व बालकल्याण विभागाशी संपर्क साधा, जिल्हा महिला व बालकल्याण अधिकारी कार्यालयात तक्रार नोंदवा किंवा एकशे एकतीस महिला हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधा. याशिवाय कोणत्याही प्रकारचे शुल्क किंवा लाच मागणाऱ्या व्यक्तींपासून सावध राहा, कारण सरकारकडून कोणतेही शुल्क घेतले जात नाही. एकूणच लाडकी बहीण योजना ही महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी सरकारची मोठी आणि उपयुक्त योजना आहे.
तेरावा हप्ता ऑगस्टच्या मध्यापर्यंत आणि चौदावा हप्ता सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा मध्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमचे खाते व आधारची माहिती अपडेट ठेवा. रक्कम जमा झाली आहे की नाही हे वेळोवेळी तपासा आणि योजनेचा लाभ वेळेत घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच लाईक करा, इतर बहिणींना शेअर करा आणि अशाच आणखी अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.